वळूयात पुढल्या बातमीकडे. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आज कोल्हापूर दौऱ्यादरम्यान एका शेतकरी कुटुंबाची भेट घेतली. यावेळी त्यांच्या घरी राहुल गांधी स्वतः जेवण बनवत कुटुंबातील सदस्यांसोबत भोजनाचा आस्वादही घेतलाय. राहुल गांधींनी गरीब कुटुंबाची भेट घेतल्यानं सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
सनदे कुटुंब सगळ्यात चर्चेत आलं. मी सध्या याच सनदे कुटुंबाच्या घराजवळ आहे. ही सगळी आपण दृश्य पाहतोय जी अं, सनदे कुटुंबीय यांच्या घराची आहेत. कौलारू घर आहे, छोटंसं घर, ज्या घरामध्ये राहुल गांधी अचानक आले आणि या घरातल्या कुटुंबियांना भेट दिली. राहुल गांधी दोन दिवसाच्या कोल्हापूरच्या मुक्कामी दौऱ्यावर होते आणि याच दौऱ्यादरम्यान या छोट्या कुटुंबाला भेट देण्याची त्यांची जी वृत्ती होती ती कुठेतरी पाहायला मिळाली. खरं तर लोकसभेनंतर त्यांचे जी लोकांमध्ये मिसळण्याची जी काही संकल्पना आहे, जी वृत्ती आहे, ती कुठेतरी हळूहळू पाहायला मिळते. मी आज सनदे कुटुंबियांशी संवाद देखील साधणार आहे. काय नेमका तो ते क्षण होते, कसे काय त्या आठवणी होत्या. नमस्कार, अजय कुमार सनदे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, आज राहुल गांधी आले आणि भेट दिली तुमची,
आम्हाला खूप खूप अति आनंद झाला ते आणल्यानंतर.
काय नेमकं ते
आनंद असा गगनात मावेना असा झाला आम्हाला एकदम, म्हणजे आमचं म्हणजे भाग्य झालं असं आम्हाला तर वाटलं.
काय नेमकं क्षण होते ते, कधी आले घरी, काय नेमकं घडलं,
ते नऊ साडेनऊ दहाच्या दरम्यान आमच्या दारात आले. दारात आल्यानंतर काही आम्हाला म्हणजे काय बोल म्हणजे बोलावं किंवा असं म्हणजे हे झालं, एकदम शॉकिंग असं धक्का बसला. आपल्या दारात आले आणि एवढं व्यक्ती मोठी आपल्या दारात येतात, शॉकिंग झालं.
कोण कोण असता तुम्ही घरी,
मी आणि माझी दोन मुलं आणि पत्नी होती.
काय तुमचा व्यवसाय काय?
माझा व्यवसाय शेती करतोय, अधिक दुसरा टेम म्हणजे टेम्पो चालवतो.
टेम्पो चालवतात.
हां,
काय म्हणजे राहुल गांधी ज्यावेळेस घरात आले त्यावेळेस किती जण होता घरात तुम्ही?
आम्ही चौघ जण घरात होतो आणि माझे नातेवाईक सतीश कांबळे म्हणून आहेत, ते होते.
काय नेमकं राहुल गांधी तुमच्या घराबाहेर आले, गाडी लावली, घरात प्रवेश केला, काय बोलले पहिल्यांदा?
काय नाही, डायरेक्ट असे गाडीचं सायरन आला, सायरन वाजायला लागले. सायरन वाजायला लागल्यानंतर आम्ही घरातच होतो. मग मुलगा बाहेर गेला. तो गेल्यानंतर ते मुलगा आत आला. आत आल्यानंतर त्याच्या पाठीमागून ते आले. ते आम्हाला शॉकच बसला असं. आल्यानंतर ठीक आहे, आल्यानंतर बसले म्हणजे कोचवरती बसले. बसल्यानंतर पाणी घेऊन आलो, पाणी दिलं त्यांना. पाणी दिल्यानंतर थोड्या वेळानं चहा दिला. चहा दिल्यानंतर साहेब म्हटले चहा उत्तम झालेला आहे. मला म्हटले मी तर जेवून जाणार आहे म्हटले.
मग त्यांनी स्वतः ते फ्रीजमध्ये तिथे गेले, त्यांनी तीन भाज्या तिथल्या निवडल्या. तीनच भाज्या होत्या तिथं, तीन भाज्या त्या निवडल्या. त्या स्वतः साहेबांनी कांद्याच्या पातीची भाजी स्वतः त्यांनी बनवली आणि माझ्या मिसेसने दोन भाज्या बनवल्या, वांग्याची भाजी एक आणि हरभऱ्याची भाजी, अशा तीन भाज्यांचं. आणि मिसेसने भाकरी वगैरे करून आम्हाला सर्वांना त्यांनी त्यांनी अं, वांगे म्हणजे ह्याची अं, कांदा पाताची अं, केलेली भाजी ती खाऊ घातली. आम्ही सगळ्यांनी मिळून ती खाल्ली आणि त्यांनी पण स्वतः आमच्यासोबत जेवले.
हा संपूर्ण क्षण जे होते आठवणीतले आणि सनदे कुटुंबियांना भारावून टाकणारे होते. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.